बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातून. भांडे व पेटी कामगार कल्याण अंतर्गत वाटप हे करण चौफुली मराठा कॉम्प्लेक्स येथे भांडे तसेच राम कॉम्प्लेक्स या ठिकाणी पेटी रजिस्ट्रेशन केले जात आहे. जिल्ह्यातील लोकांनी अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करावे. तसेच भांडे व पेटी वाटप हे दिनांक 27/9/2024 यानंतर नियोजन केले जाणार आहे. शनिवार व रविवार या दिवशीसुद्धा चालू असणार असून असे संबंधित कर्मचारी यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. राजेंद्र बिरारी, NEWS-24 महाराष्ट्र, शहादा, नंदुरबार.